रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भाऊसाहेब कुटे यांच्या वाढदिवसानिमित्तानं कुटे हॉस्पिटलच्या वतीनं रक्तदान शिबिर आणि रक्त तपासणी शिबिराचं आयोजन केलं गेलं. डॉक्टर प्रदीप कुटे आणि डॉक्टर सोनाली कुटे गेली पंधरा वर्षांपासून अशा प्रकारच्या सामाजिक उपक्रमाचं दरवर्षी आयोजन करत असतात. या कार्यक्रमानिमित्तानं अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर आरोग्य शिबिराचंही आयोजन केलं गेलं. या आरोग्य शिबिराचा अनेक रुग्णांनी लाभ घेतला. विलासराव कुटे यांनी भाऊसाहेब कुटे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आज या ठिकाणी या कुटे परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय श्री भाऊसाहेब दामोदर कुटे साहेब यांचा सत्तरावा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी या कुटे हॉस्पिटलचे सर्व सर्व डॉक्टर प्रदीपजी कुटे, सोनाली कुटे मॅडम, तसेच या ठिकाणी कारखान्याचे संचालक दादासाहेब कुटे, तसेच आमच्या मावशी अमलताई, या सर्व कुटे परिवारातील सर्व सदस्य या ठिकाणी सर्वजण या ठिकाणी आज रक्तदान शिबिर या ठिकाणी आदरणीय भाऊ कुटे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं रक्तदान म्हणजे सर्वश्रेष्ठ असं दान आहे आणि ते दान या ठिकाणी करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. यामध्ये खऱ्या अर्थाने या कुटे हॉस्पिटलच्या वतीने या ठिकाणी आज पंधरावं वर्ष या ठिकाणी आहे आणि पंधरा वर्ष दरवर्षी या ठिकाणी रक्तदान शिबिर या ठिकाणी होत असतं. या ठिकाणी आज रक्तातील हिमोग्लोबिन असेल, रक्तातील साखरेचं प्रमाण असेल, सर्व मोफत या ठिकाणी तपासणी होत आहे. आणि निश्चित या ठिकाणी या कुटे हॉस्पिटलचे संचालक प्रदीपजी कुटे या सर्व कुटे परिवाराचा एक सामाजिक सामाजिक कार्यामध्ये फार मोठं कार्य, त्यांचा एक सामाजिक आणि राजकीय वसा आणि वारसा जपण्याचं काम या ठिकाणी कुटे परिवाराच्या वतीने होत आहे. निश्चित हे सर्व करण्यासाठी भगवंतांना डॉक्टर कुटे असेल, त्यांचा सर्व स्टाफ असेल, त्यांचा सर्व परिवार असेल, त्यांच्या भविष्यासाठी आणि आयुष्यासाठी मी ज्यांनी एकदा पंढरीश पांढरा पंढरी हे सदिच्छा व्यक्त करतो. या कुटुंबाला हे सर्व करण्यासाठी भगवंतांना उदंड आयुष्य आरोग्य देवो आणि त्यांच्या भावी वाटचालीस मी आमच्या सुकाडी ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व उपस्थितांच्या वतीनं त्यांच्या भावी वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे आपल्या कुटे हॉस्पिटलमध्ये यावर्षी देखील रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यावर्षी शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे आपण रक्तातील हिमोग्लोबिन, साखर तसेच कोलेस्ट्रॉलचं प्रमाण देखील तपासणी करत आहोत आणि नव्यानेच आपल्याकडे जी कॅथलॅब सुरू झालेली आहे त्या निमित्तानं आज आपण टू डी इको म्हणजे हृदयाची सोनोग्राफी तसेच कार्डियाक म्हणजे हृदयाचं कन्सल्टेशन हे देखील सहाशे रुपयामध्ये करत आहोत.
आणि त्याचसोबत कोलेस्ट्रॉलची तपासणी व जे काही डायबिटीसचे रुग्ण असतात या रुग्णांसाठी न्यूरोपॅथी नावाचा जो प्रकार असतो, म्हणजे हाताला पायाला मुंग्या येणे, तर याची तपासणी देखील आज आपण करून घेत आहोत. या निमित्तानं मी सर्वांचे आभार व्यक्त करतो की सर्वांनी या शिबिरासाठी जो काही उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवलेला आहे व रक्तदात्यांनी जी काही रक्तदानासाठी गर्दी केली आहे, कारण खऱ्या अर्थाने रक्तदान हे एक जीवनदान असतं. एका रक्ताच्या पिशवीतून तीन रुग्णांना रक्त रक्तदान होत असतं आणि त्याच्यामुळे रक्तदान हे खऱ्या अर्थाने एक जीवनदान आहे. तसेच आपण आता ही गर्दी बघत आहात तर रक्तदात्यांनी जो काही उत्साह दाखवला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. तीर्थरूप भाऊसाहेब कुटे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो व त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनातील जी काही प्रेरणा आहे त्या प्रेरणेनेच आम्हाला या सगळ्या गोष्टी करण्याचा एक उत्साह आणि एक हुरूप निर्माण होतं आणि त्यांच्याच खऱ्या अर्थाने प्रेरणेने या सगळ्या गोष्टी घडून येतात. त्याबद्दल मी त्यांना पुन्हा एकदा आमच्या कुटुंबाच्या वतीने, सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
या शिबिराप्रसंगी अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं तर अनेकांनी आपली रक्त तपासणी करून घेतली. या कार्यक्रमासाठी सुकेवाडीचे उपसरपंच सुभाष कुटे, रामनाथ कुटे, गुलाबराव कुटे, सोमनाथ कुटे, गेनू कुटे, डॉक्टर सागर गांडोळे, संपत गुंजाळ, दिगंबर नालकर, रंगनाथ माने, लालू कुटे, विलास कुटे, गजानन सातपुते, शीतल कुटे, विमल कुटे, डॉक्टर वैशाली तोरकडी, सुरेश दवंगे, सुनील गागरे, प्रभाकर ढमाले, भास्कर कुटे, मोहन खेमनर, बाळासाहेब पानसरे, संभाजी गुंजाळ, समीर मुळे, चेतन कर्डिले, संदेश जाजू, योगेश काळे, दादासाहेब कुटे, सचिन कुटे, सोनाली दादासाहेब कुटे, डॉक्टर कोमल गवांदे, भाऊसाहेब दिघे, महेश काळे, मॅनेजर अण्णासाहेब थोरात, विष्णू गोडसे, महेश सातपुते आणि कुटे हॉस्पिटलचा स्टाफ मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.